महाराष्ट्राचा भूगोल, वर्ग S Y B A, semester क्रमांक तीन, पेपर क्रमांक दोन, युनिट नंबर दोन, खनिजे, ऊर्जा संसाधने, मृदा आणि वनसंसाधने. प्रश्न क्रमांक जो सातवा आहे, महाराष्ट्रातील मृदेचे संधारण कशा प्रकारे करता येईल ते स्पष्ट करा. याच्या प्रस्तावनेत असं सांगता येईल की मृदा ही निसर्ग निर्मित असून ती निसर्गाची मानवाच्या विकासासाठी एक महत्वाची देणगी आहे. निसर्गाला मृदा निर्माण करण्यासाठी शेकडो वर्षाचा कालावधी जातो. मृदा ही शेती व्यवसायाचा प्राण आहे, मात्र याची मोठ्या प्रमाणात धूप होत आहे. त्याला वेगवेगळे कारणे आहेत. निसर्ग मृदा निर्माण करतो आणि व तिथे धूपही करतो, मात्र त्यामध्ये निसर्गाचा समतोल असतो. आज मानवाच्या अति हव्यासापोटी निसर्गाने निसर्गामध्ये हस्तक्षेप मानवाचा वाढलेला आहे. त्यामुळे निसर्गाचे संतुलन बिघडत चालले आहे. मृदेच्या बाबतीतही मानवाचा हस्तक्षेप हस्तक्षेपामुळे धूप वाढत चाललेली आहे, तिचं प्रमाण वाढत चालले आणि त्यामुळे मृदा संपते की काय अशी भीती निर्माण झाली आहे. मृदेची धूप आपण वेगवेगळे त्याची कारणं बघितलेली आहेत. याचा अभ्यास करून मृदा संधारणामध्ये मृदेचा विकास करणे, धूप प्रतिबंधक उपाययोजना करणे, मृदेचे संधारण आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये मृदा धुपेचे प्रमाण जास्त आहे. महाराष्ट्र शासनाने मृदा संधारण विभाग असा एक स्वतंत्र विभाग स्थापन करून राज्यात मृदा संधारणासाठी प्रयत्न करत आहेत. परंतु शासनाचे हे प्रयत्न चालत नाहीत, तर सर्वांनी त्याचा त्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. मृदा संधारणाशिवाय जमिनीची काळजी घेणे, तिचा पोत सुधारणे, सुपीकता टिकवून ठेवणे, मृदेची उत्पादन क्षमता वाढवणे यासाठी प्रयत्न करणे करावे लागणे आपल्याला लागणार आहेत. मृदा संधारणासाठी काही महत्त्वाचे उपाययोजना केल्या जातात, त्या पुढील प्रमाणे आहेत. परंतु या उपाययोजनाशिवाय आणखीन काही असू शकतं, त्यासाठी आपण सर्वांनी त्याचा विचार करणे आवश्यक आहे. तर मृदा संधारणासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? सर्वात पहिलं म्हणजे वृक्षतोड, वृक्षारोपण केलं पाहिजे. मानवाने मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली आहे, त्यामुळे वृक्षारोपण करून मृदेची धूप थांबवण्यासाठी वनाच्छादन निर्माण करणे आवश्यक आहे. वनांमध्ये पावसाचे पाणी सरळ जमिनीवर न पडता झाडावर पडून त्यावरची तीव्रता कमी होऊन मग ते पाणी जमिनीवर पडते, त्यामुळे मृदेची धूप कमी होते. तसेच वृक्षाची मुळे मातीला पकडून ठेवण्याचे कार्य करत असतात. वृक्षारोपणासाठी राज्य शासनाकडून वनीकरण, सामाजिक वनीकरण यासारखे कार्यक्रम राबवले जातात. शासनाकडून राबवल्या गेलेल्या उपाययोजना प्रत्यक्ष जशा पाहिजेत तशा उतरत नाहीत. त्याला वेग वेगवेगळी कारणे आहेत. या योजना अंतर्गत दरवर्षी लाखो झाडे लावली जातात, परंतु त्यांचे संगोपन योग्य पद्धतीने होत नाही. त्यामुळे दरवर्षी त्याच खड्ड्यामध्ये झाडे लावली जातात. यामध्ये सुधारणा होण्याची आवश्यकता आहे. वृक्षारोपणाने जर जंगले बाद झाली तर निश्चितच मृदा संवर्धन होणार आहे. तर पुढचा आहे मृदा धरून ठेवणाऱ्या पिकांची लागवड करणं आवश्यक आहे. कोणत्या मृदेमध्ये पिके घेतली तर मृदा संधारण होईल याचे मार्गदर्शन शेतकऱ्याला केले जावे, जेणेकरून शेतकरी मृदा धरून ठेवणारी पिके घेण्याकडे वळेल. वाळू मिश्रित मृदाची धूप अधिक वेगाने होते. या मृदेमध्ये जर वाटाणा, हरभरा, ज्वारी व कडधान्य पिके घेतली तर मृदेची पिकाची मृदा धरून ठेवणारी असल्याने काही प्रमाणात मृदेची धूप कमी होऊ शकते. त्याच्यानंतर बांध बंदिस्ती करणे. महाराष्ट्रातील उताराच्या शेतीवर पावसाळ्यात मृदा मोठ्या प्रमाणात वाहून जाते. जर अशा भागात काही अंतरावर बांध बांधले तर वाहून येणारी मृदा बांधलेल्या बांधाजवळ अडवली जाईल. त्या जमिनीत भागात जमीन सपाट होते. महाराष्ट्रात प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीचे बांध हे अगदी लहान असतात. त्यामुळे पावसाळ्यात एका शेतातील पाणी दुसऱ्या शेतात सहज वाहून जाते, त्यामुळे मृदा ही वाहत जाते. यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतीचे बांध मोठे बांधले तर आपल्या शेतातील पाणी दुसऱ्या शेतात वाहून जाणार नाही व परिणामी मृदा आपल्या शेतात राहील. महाराष्ट्रामध्ये शास किंवा महाराष्ट्र शासनाकडून अशा प्रत्येक शेतकऱ्याचे बांध मोठे बांधण्याची योजना चालू आहे. या योजनेचा मृदा संधारणामध्ये निश्चित फायदा होणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो फार महत्त्वाचा आहे, उताराशी काटकोनात नांगरणी. जमिनीचा उतार जर जमीन जर उताराची असेल तर उन्हाळ्यात शेती शेतकरी शेती नांगरणी करत असतात. ती उताराशी काटकोनात करावी, जेणेकरून पावसाळ्यात पडणाऱ्या पाण्या पावसाच्या पाण्याला वाहण्यास प्रतिबंध होईल. कारण नांगरलेल्या जमिनीमध्ये उतारावरून पाणी वाहणे वाहणारे पाणी जर वेगाने खाली वाहत गेले तर नांगरल्यामुळे मोकळी झालेली मृदा या पाण्याबरोबर मोठ्या प्रमाणात वाहत जाऊन मृदेची धूप मोठ्या प्रमाणात होईल. पुढचा जो मुद्दा जो आहे तो कुरणांचे संवर्धन. पूर्वी प्रत्येक गावात गायरान जमिनी असेल, त्यामुळे गावातील गुरे या जमिनीवर चरली जात होती. आज मात्र जमिनीवर उपयोग जो आहे तो कुरणे म्हणून केला जात नाही, तर अन्य उपयोगासाठी ती क्षेत्र वापरली जातात. महाराष्ट्रात गुरांची संख्या आजही मोठ्या प्रमाणात आहे. मात्र राज्यातील एकूण क्षेत्रफळापैकी पाच टक्के चराऊ कुरणांखालील क्षेत्र कमी आहे. त्यामुळे कुरणांचे संवर्धन करणे ही गरजेचं आहे. कुरणांमुळे गुरांना चारा मिळेल <clears throat> व मृदा आच्छादन होऊन मृदा संवर्धन होईल.
पुढचा जो मुद्दा आहे तो आहे नद्यांवर बांध बांधणे. महाराष्ट्रामध्ये पावसाळ्यात नद्यांवर येणारे पूर हे मोठ्या प्रमाणात मृदा वाहून नेतात. वाहत वेगाने वाहणारे पावसाचे पाणी कधी कधी नदीचे पात्र सोडून काठावरील जमिनीवरून वाहत असते. त्यामुळे काठावरील मृदांची मोठ्या प्रमाणात हानी होत असते. अशा या नद्यांवर जर काही अंतरावर बांध बांधले, धरणे बांधली तर नद्याचा वेग व पाण्याचा प्रमाणही त्याला प्रतिबंध होऊ शकतो. मृदेचे संवर्धन होते व बांध व धरणे पाणी सुद्धा शेतकऱ्यांना आपल्या शेतीसाठी वापरता येऊ शकते. पुढचा जो भाग आहे तो पायऱ्या पायऱ्याची शेती करणे. डोंगराळ भागात पायऱ्या पायऱ्याची शेती केली जाते. महाराष्ट्रात सह्याद्री रांगांच्या उतारावरील भागात, कोकणातील डोंगर उतारावर, महाराष्ट्रातील पठारावर, त्यातल्या डोंगर उतारावर पायऱ्या पायऱ्याची शेती केली जाते. पायऱ्या पायऱ्याची शेती केल्यास डोंगरावरून वाहणारे पाणी थांबून वाहते, त्यामुळे त्याचा वेग कमी होतो व मृदेचे संवर्धन झालेले आपल्याला पाहावयास मिळते.